खरं तर हा कार्यक्रम घ्यायचा हे डोक्यात नव्हतं. आम्हाला वर्धापन दिन साजरा करायचा होता. वर्धापन दिन साजरा करायचा होता तर चोवीस तारखेला करायचा म्हणून नानांना फोन केला. नानांना विचारलं की चोवीस तारखेला आम्ही मुंबईमध्ये मोठा वर्धापन दिन सोहळा करायचा विचार करतोय, आपली उपस्थिती पाहिजे, कारण आम्ही तुम्ही असाल तर लोकांना सुद्धा आनंद वाटतो. आणि नानांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी नाना जातात ते लोक आनंदी असतात. म्हणून नानांना विचारलं, नानांनी वेळ दिला. त्यानंतर पंच्याहत्तर वाढदिवस त्यांचा बारा सप्टेंबरला होता. बारा सप्टेंबरला वाढदिवस होता तर त्यांना विनंती केली की आम्हाला असं वाटतंय, दादाभाऊ माने होते, सूर्यकांत कांबळे होते, बाबू गोरे होते, पटेकर होते, अनेक आमचे सहकारी बाळू आहिरे होते. आम्ही विचारलं की असं असं आहे, आम्हाला पंच्याहत्तरवी तुमची साजरी करायची तर चालेल का? तर पहिला या व्यक्तींनी मला फटकारलं, वाढदिवस वगैरे काय नाही, ते तुमचं तुम्ही बघा, न मी येणार नाही. मी म्हणलं असं काय करू नका, संघटनेसाठी तुम्ही जे केलं त्याचं फलित आम्हाला द्यायचे, संघटनेच्या माध्यमातून आम्हाला तुमचा एक यथोचित गौरव करायचा आहे, संघटनेच्या माध्यमातून आम्हाला तुमचा साजरा करायचा आहे पंच्याहत्तरवा. परत नानासाहेबांना फोन केल्यानंतर नानांनी सांगितलं चांगली आयडिया आहे, पण तुम्ही दोन दोन वेगवेगळ्या करण्यापेक्षा त्याच कार्यक्रमामध्ये घ्या, म्हणजे मला सुद्धा नाशिकहून यायला त्रास होणार नाही. आणि म्हणून या कार्य अनेक लोक म्हणत असतील अरे त्या कार्यक्रमात वाढदिवस करतात की काय, तसं नाही आहे. पंच्याहत्तरवा वाढदिवस हा अमृत महोत्सव आहे. सध्याच्या जीवन काळामध्ये पंच्याहत्तर गाठणं एक आप स्वतःमध्येच एक विशेष आहे. पंच्याहत्तर नाही कोण गाठू शकत आता यानंतर, असं वाटतं कधी कधी. परंतु पंच्याहत्तर गाठल्यानंतर आम्हाला असं वाटलं की अमृत महोत्सव केलाच पाहिजे आणि म्हणून हा अट्टाहास केला. आपण पहिल्यांदा एकोणतीसवा वर्धापन दिन साजरा करतोय. नानांचं भाषण झाल्यानंतर आपण समाज जीवनगौरव आणि समाजभूषण पुरस्कार वितरित करणार आणि त्यानंतर मग पंढरीनाथ पवार साहेबांचा आपण पंच्याहत्तरवा केक कापून आणि आता जर कुणाला काय बोलायचं असेल, कुणाला काय त्यांना भेटवस्तू द्यायची असतील तर तो कार्यक्रम आपण नंतर, आधी आहे सगळं ठरलेलं आहे, तुम्ही फक्त शांत बसावं, आजच्या दिवस आमचं ऐकावं. हे कधीच आमचं ऐकत नाहीत, आपण आज यांना ऐकावं लागणार आहे आणि तुमची स्तुती पण तुम्हाला ऐकावी लागणार, कारण या ठिकाणी जे मान्यवर आलेले आहेत त्यांना सुद्धा व्यक्त व्हायचंय, परंतु आम्हा सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना पहिला नानांना ऐकायचंय. त्यामुळं नानांनी जे आदेश दिलेले आहेत त्या हिशोबाने भाषणं होतील. ती भाषणं झाल्यानंतर त्यांचा वाढदिवस पण आपण साजरा करणार पुरस्कार वितरणानंतर, आणि नंतर जेवणाची व्यवस्था सुद्धा, भोजनाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. पंढरीनाथ पवार साहेबांनी फक्त एक असताना शेतातलं बुजगावणं त्या पद्धतीने आम्हाला उभं केलं, बाकी सगळं डोकं आयडिया आणि जे काय जमवाजमवी ती सगळी त्याच व्यक्तीची आहे. आणि म्हणून अशा व्यक्तिमत्वाबरोबर आम्हाला काम करत असताना आनंद होतो आणि एक समाधान आहे की मी राष्ट्रीय चर्मकार महासंघामध्ये मी व्यावसायिकरित्या कोणी असेल, मी राजकीय दृष्टी कोणी असेल किंवा इतर अजून सामाजिक संत हे वेगवेगळ्या कामामध्ये बिझी असेल, पण एक लक्षात घ्या, समाजाच्या कामामध्ये जर मला कोणी आणलं आणि घडवलं असेल तर ते एकमेव नाव म्हणजे पंढरीनाथ पवार साहेब. नाना तसे आमचे नातेवाईक आहेत, पण नानाकडे पण हे मला चार वेळा घेऊन गेले होते आणि त्यांना काय दिसलं असेल कदाचित. आज जे प्रवक्ते पदापासून ते आज प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत त्यांचीच देण आहे. आणि मी नानांचा कार्यकर्ता आहे हे सांगायला मला त्यापेक्षा अधिक आनंद वाटतो. आणि म्हणून मला नानांबरोबर जी समाजाची सेवा करता आली त्याचं मी अहोभाग्य समजतो. या ठिकाणी पंच्याहत्तर वाढदिवस तुमचा आमच्या उपस्थितीमध्ये आमच्या सोबत साजरा होतोय याबद्दल आनंद आहे. यानंतरचे पंचवीस वर्ष म्हणजे तुम्हाला शंभरी सुद्धा आमच्या अध्यक्षतेखाली इथेच करू की अजून उमाकांत डोईफोडे बोलल्याप्रमाणे षण्मुखानंद हॉल घेऊ, पण पवारसाहेब तुमची शंभरी गाठण्याचा, शंभरी साजरी करण्याचा मान आम्हाला मिळावा, खास करून मी वैयक्तिक म्हणेल मला मिळावा. मी तुम्हाला उदंड निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. माझं प्रस्ताविक या ठिकाणी झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.
याचबरोबर समाजाचं उमदं नेतृत्व दादाभाऊ माने, कार्याध्यक्ष मुंबई, मी आपणास विनंती करतोय कृपया आपण थोडक्यामध्ये.